नमस्कार मंडळी, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा पदार्थ म्हणजेच रवा मसाला स्टिक किंवा रव्याची मसाला शंकरपाळीसुद्धा म्हणू शकता. तर अगदी पटकन होते, बनवायला जितकी सोपी आहे खायला तितकीच टेस्टी आहे. तर बघा आपल्या रवा मसाला स्टिक किती खुसखुशीत झालेल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा सगळ्यात अगोदर आपण चाळणीने चाळून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये आळ्या वगैरे असतात. तर चाळणीने चाळल्या की त्या वर राहतात आणि रवा चांगल्या प्रकारे निवडून घ्यायचा आहे. तर रवा जो आहे तो मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही इथे जाडसर रवासुद्धा घेऊ शकता. पण जाडसर रवा घेत असाल तर तो एकदा आपल्याला मिक्सरला एक ते दोन वेळेस बारीक फिरवून घ्यायचा आहे. शक्यतो बारीक रवाच वापरायचा आहे, कारण त्यामुळे आपली रवा शंकरपाळी खूप छान आणि खुसखुशीत होते. तर एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहे. इथे मी एक वाटी रवा वापरलेला आहे. एक चमचा धने पावडर टाकून घ्यायची आहे. धने पावडर जी आहे ते आपण घरगुती बनवलेली आहे. एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओव्यामुळे आपल्या मसाला शंकरपाळीला खूप छान अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. या शंकरपाळ्या ज्या आहे ते तुम्हाला जर अजून जास्त बनवायचं असेल तर त्यानुसार तुम्ही दोन वाटी किंवा तीन वाटीसुद्धा घेऊ शकता. एक चमचा आपण इथे जिरं वापरलेलं आहे. अर्धा चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. यामुळे शंकरपाळीला खूप छान अशी टेस्ट येते, अगदी आंबट गोड चव येते. अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. तर हे जे तिखट आहे ते आपण घरगुती तिखट वापरलेलं आहे. तिखट थोडंसं कमीच वापरायचं आहे, कारण लहान मुले जास्त तिखट खात नाहीत. दोन चमचे कडकडीत तेल आपण गरम करून घेतलं आहे, कारण जी शंकरपाळी जी आहे ते खुसखुशीत होते, त्यामुळे तेलाचं मोहन आपल्याला कडकडीत करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण डायरेक्ट हात न घालता चमच्याने सगळ्यात अगोदर मिक्स करून घेणार आहेत, कारण तेल जे आहे ते गरम आहे आणि हाताला चटका बसेल. तर चमच्याने आपण सर्व मसाला आणि रवा एकत्रित मिक्स करून घेणार आहेत.
तुम्ही किती शंकरपाळी बनवणार आहेत त्यानुसार प्रमाण घेऊ शकता. म्हणजे जर जास्त लोकांसाठी बनवणार असेल तर रवा आणि जे मसाले आहेत ते जास्त वापरू शकता. तर मैद्याची शंकरपाळी करण्याऐवजी एक वेळेस तुम्ही ही र रव्याची शंकरपाळी करून बघा, खूपच टेस्टी होते. आणि हे पीठ मळण्यासाठी आपण इथे कोमट पाण्याचा वापर करणार आहे. तर पाणी आपण कोमट गरम करून घेतलं होतं. थंड पाण्यामध्ये हे पीठ मळायचं नाही, कोमट पाण्यामुळे पटकन गोळा मळला जातो. तर पाणी टाकून घेतलं की आपण चांगलं पीठ मिक्स करून घेणार आहेत. तर आपल्याला एकदा जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. तुमचं किती पीठ आहे त्यानुसार अंदाज घेत घेतच पाणी वापरायचं आहे. एकदा जर जास्त पाणी टाकलं की आपला रवा जो आहे तो एकदम पातळ होणार आणि पोळीसुद्धा लाटता येणार नाही, म्हणून अंदाज घेत घेतच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आणि याचा एक घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा, अजून थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे. आपण ज्याप्रमाणे चपातीला कणिक मळतो त्या प्रकारेच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली रवा रव्याचं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. तर आता यावर झाकण ठेवून एक दहा मिनिट मुरण्यासाठी ठेवणार आहेत. दहा मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपलं पीठ जे आहे ते छान असं सैलसर झालेलं आहे. तर हाताने त्याला आपण परत एकदा छान असं मऊ करून घेणार आहेत. छान मऊ करून घेतलं की पोळी लाटायला सुद्धा आपल्याला सोपी येते, म्हणजे पटकन पोळी लाटली जाते. तर याचा आता एक पोळी करणार आहेत, एवढा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचा जो भाग आहे तो आपण तसाच कढईमध्ये झाकून ठेवणार आहेत. तर एक गोळा आपण करून घेतलेला आहे. आता याची एक आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा, पोळी लाटण्यासाठी मी इथे तेलाचा वापर केलेला नाही किंवा पोळीपाटाला तेल लावलेलं नाही किंवा अगदी पीठसुद्धा लावलेलं नाही, तरीसुद्धा आपली पोळी एकदम सरसर लाटली जात आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही सेम असेच पद्धत केली तर तुम्हाला सुद्धा खूपच सोपी जाईल. तर पोळी आपल्याला लाटून पोळी लाटत असताना ती जास्त जाडही ठेवायची नाही किंवा पातळही करायची नाही. लहान असताना आपण जे जिरा बिस्किट खात होतो त्या प्रकारेच ही शंकरपाळी लागते.
लहान मुले मधल्या वेळेस जर भूक काही लागली असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही लहान मुलांना हा घरी केलेला अगदी पौष्टिक पदार्थ देऊ शकता. तर बघा, इथे आपण पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही आपण कट करून घेणार आहेत. तर तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. इथे मी बाजूला ज्या भेगा पडल्या होत्या तो भाग कट करून काढणार आहे आणि एक लांब आकारामध्ये या शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. तर जर तुम्हाला गोल शेप आवडत असेल किंवा स्क्वेअर शेप आवडत असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही या कट करून घेऊ शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये या शंकरपाळ्या तुम्ही कट करून घेऊ शकता. मैद्याची शंकरपाळी खाण्यापेक्षा एक वेळेस रव्याची शंकरपाळी नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपण लांब आकारामध्येच ही रवा मसाला स्टिक तयार करून घेणार आहेत. तर एका पोळीच्या आपण या रवा मसाला स्टिक करून घेतलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण दुसरी सुद्धा पोळी लाटून घेणार आहेत आणि अशाच प्रकारे कट करून घेणार आहेत. तर सर्व आपण ज्या रवा मसाला स्टिक आहेत ते करून घेणार आहेत आणि नंतर तळण्यासाठी घेणार आहेत. तर इथे आपल्या रवा मसाला स्टिक तयार करून झालेल्या आहेत. गॅसवरती आपण तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल जे आहे ते आपल्याला जास्त कडकडीत तापवायचं नाही, अगदी धूर निघेपर्यंत सुद्धा तापवून घ्यायचं नाही. मध्यम आचेवर हे तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तर तेलसुद्धा आता आपलं छान असं तापलेलं आहे. आता यामध्ये एक एक करून या रवा मसाला स्टिक आपण टाकून घेणार आहेत. तर कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या आपण स्टिक टाकून घेणार आहेत. आणि हे तळत असताना आपल्याला अगदी लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. हे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी हाय ठेवायची नाही. स्टिक टाकून झाल्या की झाऱ्याच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने एकदा आपण तेलामध्ये छान अशा मिक्स करून घेणार आहेत आणि अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेणार आहेत. तर बघा, इथे आपल्या रवा मसाला स्टिक ज्या आहेत ते ब्राऊन रंगावर तळून झालेले आहेत. आता आपण त्या झाऱ्यामध्ये काढून घेणार आहेत आणि सर्व जे तेल आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सुद्धा स्टिक तळून घेणार आहेत. एकदम कमी वेळामध्ये आणि झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे.
तर सर्व तेल आपण निथळून एका प्लेटमध्ये टाकून घेणार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा आपल्या रवा मसाला स्टिक किती खुसखुशीत झालेल्या आहेत. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये, जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्यामध्येच आपण या रवा मसाला स्टिक तयार केलेल्या आहेत. या तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस वगैरे सॉस जो असतो त्याबरोबर सुद्धा या खाऊ शकता. मधल्या वेळेत जर भूक लागली असेल तर हे चटपटीत खाण्यासाठी तयार आहेत रवा मसाला स्टिक. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा. बाय.